हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझं डेलीचं रुटीन आणि त्याच्यासोबत आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची त्याच्यासाठी मी फेस पॅक बनवला आहे, तर तो तुमच्यासोबत मी शेअर केला आहे. आणि मेन म्हणजे ना सुरुवातीलाच मी तुमचं सर्वांचं आभार मानणार आहे की तुम्ही ह्या व्हिडिओच्या आधी जो मी एक व्हिडिओ टाकला आहे तर त्याला इतका छान प्रतिसाद दिलात आणि मेन म्हणजे ना कमेंट इतक्या भारी सर्वांनी केलेत ना, खूप मनापासून मी तुमचा आभार मानते. आणि कमेंट वाचून मनामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी आली की आता कधी हरणारच नाही असं वाटतंय. इतक्या छान छान कमेंट तुम्ही मला केलेत, मला रिअलाईजच होत नाही आहे की तुम्ही मला इतक्या छान छान कमेंट केलेत आणि तुम्हाला मी इतक्या आवडते, कारण का इतक्या छान कमेंट आलेत आणि अगदी सगळ्यांनी केलेत, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत किंवा आता जे नवीन जॉईंट झाले तर त्यांनीसुद्धा खूप बरं वाटलं. आणि मला ना तुमच्या कमेंटमधून एक शिकायला भेटलं की जी सत्याची बाजू असते ना तर तिचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट लागतोच लागतो, लेट का होईना पण लागतो. म्हणून नेहमी ना खरं बोलायचं, सत्याने काम करायचं आणि आपल्याकडे जे आहे ना तर तेच प्रेझेंट करायचं, तेच समोर आणायचं, काही गलत दाखवायची गरज नाही आहे. ज्यांना आवडो किंवा न आवडो, ज्यांना आवडेल ते बघतील, न आवडेल ते जातील. तर आता इथे ना मी चेहऱ्यासाठी फेस पॅक बनवला. तर आपल्याकडे सब्जा असतो, प्रत्येकाच्या घरी सब्जा असतोच ना, तर तो सब्जा मी रात्री भिजत घातला होता आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जेल तयार होतं, सर्वांना माहितीच असेल. आणि सब्जा हा शरीरासाठी भरपूर फायदेमंद आहे, म्हणजे वजन कमी करण्यासाठी आहे, रक्तातील साखर कमी करण्यासाठी सुद्धा आहेच आणि त्याचसोबत केसांसाठी, चेहऱ्यासाठी, स्किनसाठी भरपूर फायदेमंद सब्जा असतो. तर त्याचा वापर आपण कसाही करू शकतो, फेस पॅक बनवून लावू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये मध किंवा बेसन, दही, लिंबाचा रस, जे घरगुती साहित्य आपल्याकडे असतं ना तर ते ॲड करून चेहऱ्याला आपण जे लावतो ना तर ते लावू शकतो. पंधरा मिनटं ठेवायचा हा फेस पॅक आणि चेहरा वॉश करायचा. छान चमक येते चेहऱ्यावरती, चेहरा मुलायम होतो, सॉफ्ट होतो. आणि तुम्ही ह्या सब्जाचा वापर केसांनासुद्धा करू शकता. असाच तुम्ही हेअर मास्क तयार करू शकता, त्याच्यामध्ये कोरफड, दही, मेथीचं पीठ असं घरगुती साहित्य वापरून तुम्ही केसांसाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकता. आता सब्जामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, आयर्न हे महत्त्वाचे घटक त्याच्यामध्ये असल्यामुळे शरीराला काही नुकसान होत नाही, शरीराला चांगलं पोषक घटकच मिळतात. आता हे ते फेस पॅक लावून झाल्यानंतर ना चेहऱ्याला गुलाबजल तुम्ही लावू शकता किंवा जर तुमच्याकडे मॉइश्चरायझर असेल तर ते लावू शकता, पण काही ना काहीतरी लावायचं चेहऱ्यावरती. आपण होम रेमेडी केल्यानंतर ना चेहरा आपला ड्राय होतो, त्याच्यामुळे मॉइश्चरायझर नाही तर मग गुलाबजल काहीही वापरू शकता.
आणि आता मी आले किचनमध्ये. सकाळी तर नाश्ता बनवलाच होता, आज, अ, डोशाचं पीठ होतं, रुद्रा टिफिनला तेच घेऊन गेले, बटाट्याची भाजी आणि डोसा. तिचे पप्पासुद्धा तेच खाऊन गेले आणि मी आता माझ्यासाठी गरम गरम बनवते, कारण का डोसा तर आपण बनवून नाही ठेवू शकत, गरम गरम बनवूनच खायला डोसा छान लागतो, डोसा किंवा उत्तप्पा काही. तर आता, अ, त्याच्यासाठी मी तयारी करते. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बीट, गाजर हे सगळं, अ, तयार करून ठेवलं आहे. गाजर आणि बीट मी किसून त्याच्यामध्ये घालेन. तर आता तूप संपलं होतं म्हणून तुपाचा नवीन डब्बा फोडते. आणि आता इथे सात्विक जागा असल्यामुळे गाणं लावलं, कारण का मी आता व्हॉइस ओव्हर करते ना, तर तो जागा आहे आणि मी त्याच्या बाजूलाच आहे, कारण का तो जागा असला आणि मी जर काही काम करत असले ना तर अधूनमधून लक्ष घालते. पण आता व्हॉइस ओव्हर करताना एकाच ठिकाणी बसला आणि त्याच्याकडे लक्ष नाही दिलं ना की मग, अ, पडू शकतो, म्हणून मी आता त्याच्याच बाजूला फॅन वगैरे बंद केला आणि व्हॉइस ओव्हर करते. तर आता इथे मी, अ, उत्तप्पा बनवून घेते. उत्तप्पा रेसिपी मी खूप वेळा दाखवले. ज्या माझ्याकडे भाज्या असतात ना तर त्या त्याच्यामध्ये मी ॲड करते आणि तसा बनवून उत्तप्पा खाते. गाजर, बीट, शिमला मिरची असेल तर शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर ते सगळं घालते. त्याने छान, अ, डोसा लागतो, म्हणजे हा उत्तप्पा लागतो. आणि आपली मुलं जर भाज्या खात नसतील ना तर हे असं काही ना काहीतरी त्यांना करून द्यायचं, ते बरोबर खातात. तर आता मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे ह्या व्हिडिओच्या आधी एक व्हिडिओ टाकलेला, तर त्याच्यामध्ये मी हेअर मास्क बनवला होता आणि त्याच्यामध्ये लागणारे इन्ग्रेडियंट मी तुम्हाला सांगितलेच नव्हते, पण दिसत होते, काही ना कळलं असेल. पण मला कमेंट आल्या तशा की, अ, ताई काय काय वापरलं तर ते सांगा. मी म्हटले की मोठा व्हिडिओ बनवेल ना तेव्हा सांगेल. तर आता मी सांगते, बनवत नाही आहे पण सांगते मी त्याच्यामध्ये काय काय वापरलेलं. आता आपण कधी भाजी आणली ना की त्याच्यामध्ये आपण भेंडीची भाजी ही आणतोच आणतो आणि भेंडीची भाजी आणली की त्याच्यामध्ये चार ते पाच भेंडे जून निघतात किंवा तीन चार निघतात, निघतातच ना, मग त्या आपण टाकून देतो. तर त्या टाकून न देता त्या त्याचा वापर आपण केसांसाठी हेअर मास्क बनवण्यासाठी करू शकतो. आता ना इथे मी नाश्ता करून घेतला आणि जी नाश्त्याची भांडी आहे तर ते साफ करून घेते. हां, आणि त्याच्यामध्ये जून जी भेंडी होती ना तर त्याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि त्याच्यामध्ये आळशीच्या बिया घातल्या एक चमच, तांदूळ एक चमच आणि कोरफड. तर तांदूळ शिजत तोपर्यंत ना आपल्याला गॅस ऑन ठेवायचा आहे. तांदूळ शिजल्यानंतर मग गॅस बंद करायचा, एकदम जेल तयार होतं. कारण की हे जे आपण सगळे पदार्थ घेतलेत ना ते सगळं जेल सोडणारे पदार्थ आहेत, म्हणजे भेंडी, आळशी, तांदळाचं चिकट पाणी निघतं आणि कोरफड. तर हे सर्व साहित्य केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे आणि मी सगळ्यांचा फायदा सांगितला आहे, पण मी फर्स्ट टाईम भेंडी ट्राय केले. भेंडीचा हेअर मास्क फर्स्ट टाईम मी तयार केला आहे आणि लावलासुद्धा, तर रिझल्ट एकदम बेस्ट आला. केस एकदम सॉफ्ट मुलायम झालेत आणि खरं सांगते बेस्ट एकदम रिझल्ट मला बघायला भेटला. माझ्या रुद्राचे सुद्धा केस एकदम मस्त झाले. रुद्रा स्वतः बोलते मम्मी माझे केस सिल्की झाले आणि एकदा आम्ही ट्राय केला तरी पण इतका छान रिझल्ट भेटला. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा. जर भेंडीची भाजी आणलीत ना त्यातल्या एक दोन जून निघणाऱ्या भेंडी, अ, त्याचा असा वापर तुम्ही केसांसाठी करू शकता. म्हणजे ते सगळं शिजवून घ्यायचं, तांदूळ शिजल्यानंतर मिक्सरला फिरवायचा आणि मग तो, हेअर मास्क केसांना लावायचा आणि ते तुम्ही चेहऱ्यालासुद्धा लावू शकता, कारण का जे साहित्य आपण घेतलं आहे ना तर ते नॅचरल आहे, त्याचा साईड इफेक्ट काहीच होणार नाही आहे आणि चेहऱ्यासाठी सुद्धा केसांसाठी सुद्धा भरपूर फायदेमंद आहे. आता ही घरातली कामं करत करत ना मी माझ्या केसांवरती, चेहऱ्यावरती, स्किनवरती होम रेमेडी ट्राय करत असते आणि त्याचा रिझल्ट मला एकदम बेस्ट बघायला भेटतो. म्हणजे लेट का होईना पण भेटतो, कारण का मी सतत ट्राय करत असते, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती कधी पिंपल्स येत नाही किंवा कोणतेही डाग चेहऱ्यावरती नाही येत आणि केसांचासुद्धा बेस्ट रिझल्ट आहे. आता डिलेवरीनंतर लगेच तर माझे केस नव्हते गळायला लागले, पण आता ना माझे थोडे थोडे केस गळतात आणि ते गळतातच. म्हणजे जरी तुम्ही कितीही डॉक्टरी केलीत ना तरी डॉक्टर लोकंसुद्धा सांगतात की डिलेवरीनंतर आपले केस जातातच जातात, पण ते गेल्यानंतर नवीन केस त्या जागी येतात. फक्त आपलं खाणं चांगलं पाहिजे. आता ना मला एक कमेंट आलेली की ताई माझ्या बाळाला ना केसच नाही आहेत, तर ते लहान बाळ आहे, म्हणजे ते तिला मी विचारलं की किती वर्षाचं आहे, तर ते दोन वर्षाचं होतं आणि दोन वर्षाच्या बाळावरती आपण ह्या असल्या कोणत्याच गोष्टी ट्राय करायच्या नाहीत, तर त्याला खाणं चांगलं द्यायचं. लहान बाळाच्या डाएटमध्ये गाजर, बीट, पंपकिन, पालक, मटर ह्याचा वापर करायचाच करायचा. आता सहा महिने झाल्यानंतर बाळाला आपण वरचा आहार चालू करतोच आणि जसं बाळाची भूक वाढेल तसं आपण त्याचं खाणंसुद्धा वाढवतो. आता ना माझं बाळ सात महिने पूर्ण झालेत, आठवा महिना लागला आहे, तर त्याचं ते रुटीन मी तुम्हाला शेअर करेलच. पण आता ना मी त्याचं तीन टाईम खाणं केलं, म्हणजे सकाळी ब्रेकफास्ट, नंतर लंच आणि रात्री डिनर. तर त्याच्या खाण्यामध्ये मी कोणते कोणते पदार्थ ॲड करते ना तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेलच, कारण का पूर्ण त्याचं ना एट मंथचं रुटीनच मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण लहान बाळाच्या खाण्यामध्ये ना फायबर, प्रोटीन हे सगळं आलं पाहिजे, तरच बाळाच्या सगळ्या अवयवांची वाढ व्यवस्थित होईल. आता हे ते सात्विकच्या केसांनासुद्धा खूप वाढ आहे आणि त्याच्या नखांनासुद्धा, म्हणजे त्याची नखं ना मला आठवड्यातून एकदा कट करावीच लागतात. का सांगू का, एकतर मी प्रेग्नंट असताना मी सुद्धा खाणं चांगलं खाल्लं आहे आणि आता बाळ सहा महिन्याचं झाल्यानंतर आहार त्याचा मी चांगला ठेवला आहे, म्हणजे माझं दूध देते ते देते. आता एकतर माझ्या दुधाने बाळाच्या सगळ्या अवयवांची वाढ तर होणार नाही आहे. सहा महिने झाल्यानंतर वरचा आहार बाळाला देणंच आहे, नाहीतर काही जणं म्हणतात की ते खातच नाही, ते खातच नाही, असं बोलून जमणार नाही आहे. त्याला जे आवडतं ना तसं बनवून तुम्ही त्याला देत जा, फक्त मीठ आणि साखरेचा वापर न करता. आता मी नाही ते पालक, बीट, पंपकिन हे टाकून ज्यावेळेस बनवत होते ना तेव्हा तो सुरुवातीला तोंडातून बाहेर काढत होता, पण एकदा सवय लागल्यानंतर छान मुलं खातात. आणि थोडंसं गोड म्हणून ना तुम्ही दिवसातून एकदा खजूर किंवा अंजीर ते भिजत घालून त्याच्या खाण्यामध्ये ते ॲड करूनसुद्धा तुम्ही देऊ शकता. पण द्यायचं, नुसतं अंगावरचं दूध भरपूर आहे म्हणून ते देत बसायचं नाही आहे, तर वरचा आहारसुद्धा द्यायचा. आणि त्या ताईंची कमेंट होती की ताई सांग ना बाळाला केस येण्यासाठी, दोन वर्षाचं बाळ आहे. तर मी इथे इतकंच सांगेल की काही होम रेमेडी त्याच्यावरती अप्लाय करू नका, बिलकुल नाही करायची. फक्त तुम्ही त्याला तेलाने मसाज करू शकता आणि खाणं त्याचं चांगलं ठेवा, डाएट चांगला ठेवा, त्याच्या खाण्यामध्ये सीझन वाईज येणारी फळं, भाज्या ह्याचा वापर करा.
जर बाळ खात नसेल तर फळांच्या नुसती प्युरी दिली, त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ किंवा हे मखाणे वगैरे त्याची पावडर, ड्रायफ्रूटची पावडर ती टाकायची. थोडंसं गोड झाल्यानंतर लहान बाळ खातच खातं. आता इथे ना मी माझ्या दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करते आणि सात्विक आज काय झोपत नाही, दिवसांदिवस ना त्याचं सगळं चेंज होत चाललंय, म्हणजे झोप कमी आणि आता ह्या अशा उड्या मारणं जास्त चालू झालं. इथे बघा त्याला ढोपरी जायचं आहे, अजून हातामध्ये ताकद येईना पण, अं, ढोपरी जाण्याचा तो प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे मी आता ना आजूबाजूने त्याच्या पूर्ण उशा लावून ठेवलेत. काही टायमाला त्या उशा पाडतोसुद्धा, म्हणून सारखं मला तिथे जाऊन लक्ष द्यावाच लागतो. आणि तसं मी जातच असते फ्रीजमधून, हे आणा ते आणा, माझं सारखं चालूच असतं. तर आज ना दुपारच्या स्वयंपाकाला पालकची डाळ आणि मटकीची भाजी. आता आठवड्यातून एकदा आम्ही भाजी आणतो ना, तर, अ, रविवार गेल्यानंतर सोमवारी ना मस्त हिरव्या भाज्या खायला भेटतात, पण नंतर नंतर ना आठवडाभर काही बघायला भेटत नाही, कारण का त्या भाज्या आणलेल्या असतात तर त्या लगेच एक दोन दिवसामध्ये संपून जातात. आणि मग नंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार मोठा प्रॉब्लेम असतो की काय भाजीला बनवायचं. मग कडधान्य असतात आणि कडधान्य खाऊन खाऊन ना आता मला इतका कंटाळा आला आहे. जर जवळ दुकानं असते ना तर मी स्वतः जाऊन घेऊन आले असते, पण हे लांब असल्यामुळे ना आठवड्यातून एकदाच आम्ही भाजी भरतो. आता इथे ना मी मटकीची भाजी बनवून घेतले, शेंगदाण्याचा कूट टाकून नॉर्मल जे आपले सिंपल असते ना तशीच, त्याच्यामुळे मी ती काही रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही करत. आणि अधूनमधून बाळाला येऊन बघून जाते, रडतोय आता तो, त्याला आले झोप तर बघते झोपला तर. आणि डाळ तर शिजायला ठेवले, डाळ शिजून झाल्यानंतर, अ, तिला फोडणी देईल आणि त्याच कुकरमध्ये भात लावेल. तर इथे आता पीठसुद्धा मी मळून घेतलं, म्हणजे कणिक मळून घेतलं आणि पंधरा वीस मिनटं ठेवते डब्यामध्ये. मस्त सॉफ्ट झालं की चपाती थोडी बरी येते. म्हणजे हे आता रेडीमेड आटा असल्यामुळे ना थोड्याशा चपात्या मनासारख्या नाही भेटत, पण असो. आणि आता डाळ इथे शिजले तर लसणीची फोडणी देते, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. पालकची डाळ घरामध्ये सगळ्यांना आवडते, पण इथे ना पालक, अ, भेटतच नाही आहे. भाज्या इथे ना खूप कमी भेटतात आणि भेटतात ना तर त्या पण चांगल्या नाही भेटत, खूप महाग भाज्या भेटतात. म्हणून रुद्राचे पप्पा भाज्या आणायला गेले ना की तिथून फोन करतात आणि मला सांगतात पहिलं कडधान्य भिजत घाल, भाज्या भरपूर महाग झालेत, म्हणजे सहाशे सातशे रुपये आठवडाभराच्या भाजीला जातातच जातात. त्याच्यामुळे पंजाबला आम्ही आल्यापासून ना कडधान्य खूप खाल्ले, पण मला आता इतका कंटाळा आलाय. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये किती मस्त मस्त भाज्या भेटतात आणि जी पाहिजे ती भाजी भेटते, खूप मस्त. मला ना आता आपल्याकडचीच जास्त आठवण येते. आता इथे ना मी भात लावून घेतला, डाळीलासुद्धा फोडणी देऊन घेतले आणि रुद्राला आणायला जाते. इतकं समोर गवत झाले ना, सकाळी रुद्राच्या पप्पांना सांगितले जिथून आम्ही जातो ना तिथून तरी गवत काढून टाका, तर त्याने ते काढून टाकले. आणि आता रुद्राची बस आली, ते आली ना की तिकडूनच वाजत येते, त्याच्यामुळे मग मी लगेच बाहेर येते तिला आणायला. मी काही आधी येत नाही, त्यांना माहिती आहे की माझ्याकडे लहान बाळ आहे, कारण का एक दोन वेळा ना मी रुद्राला सोडायला बाळाला घेऊन गेले तर त्यांना माहिती झाले, त्याच्यामुळे ते तिकडूनच वाजवत येतात. म्हणजे ते हॉर्न वाजल्यानंतर मी घरातून तिला आणायला जाते. आता ते आले आणि सांगते शाळेतल्या सगळ्या गोष्टी. आता एक्झामसुद्धा आहे तिची, हाफ इयरली एक्झाम आता चालू होईल. C B S E pattern असल्यामुळे एक्झाम लवकर असतात.
आता तिने हातपाय वगैरे धुतले, तोपर्यंत तिचे पप्पासुद्धा आलेत. मी चपात्या बनवून घेतल्या आणि आता स्वयंपाक सगळ्यांना वाढते. तर आधी तिच्या पप्पांना ताट बनवते. आणि आज दुपारच्या स्वयंपाकामध्ये मोड आलेल्या मटकीची भाजी, रायता बनवला ना तर त्याच्यामध्ये दहीच कमी पडलं, शेंगदाणा टाकून पालकची डाळ, भात आणि चपाती. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.